बुलढाण्यात उत्साहात पार पडला विधवा घटस्फोटीत महिलांचा पुनर्विवाह सोहळा. समाजातील अनेक व्यक्तींनी केले कन्यादान, मानस फाउंडेशनच्या कार्याला लोकचळवळीचे स्वरूप. महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने मानस फाउंडेशनच्या वतीने एकल महिलांचा पुनर्विवाह सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. सत्यशोधक पद्धतीने पार पडलेल्या या सोहळ्यामध्ये दहा जोडपे विवाहबद्ध झाले आहे. पुनर्विवाह करणाऱ्या जोडप्यांची मोठ्या थाटामाटात आणि वाजत गाजत शहरातून मिरवणूक काढण्यात आली. अगदी पहिल्या विवाहाप्रमाणे सर्व सोपस्कार पार पाडण्यात आले. विवाहबद्ध झालेल्या दहा जोडप्यांना संसारोपयोगी साहित्य आणि पाच लाखांचे विमा कवच देखील देण्यात आले. यावेळी विवाहबद्ध झालेल्या जोडप्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता.
प्रक्रिया मध्ये तुला सहभागी करून घेईल. मी आयुष्यभर काळी भंड चालतो नीर सत्य आहे.
समदृष्टीने शिकविसी तू.
ज्योती प्राधी सर्व नका, व्यर्थ लंबा पेटू नका. सत्य
डॉक्टर मंजुश्री मंजुरी जाधव आजच आपण जाधव मॅडम आणि या ठिकाणी
प्रक्रिया मध्ये तुला सहभागी करून घेईल. मी आयुष्यभर.
आज आम्ही मानस फाउंडेशनच्या वतीनं एकल महिला पुनर्विवाह सोहळ्याचं आयोजन केलं होतं आणि मला सांगायला आनंद वाटतो की आज दहा जोडपे या ठिकाणी पुनर्विवाह त्यांचा झालेला आहे. आणि या दहा जोडप्यांचं वैशिष्ट्य असे आहे की यामधले चार जोडपे हे घटस्फोटित आहेत, दोन जोडपे जे आहेत त्या विधवा महिलांचे आहेत, एक परित्यक्ता आहे, एक अपंग महिला आहे. यामध्ये सुद्धा आंतरजातीय विवाहसुद्धा यामध्ये आहेत. म्हणजे या ठिकाणी आंतरजातीय विवाह घडून आणला, या ठिकाणी अपंगाचा विवाह घडून आणला, या, या ठिकाणी ज्यांचं वय पन्नास वर्षापेक्षा जास्त झालं आहे अशा लोकांचा सुद्धा या ठिकाणी विवाह घडून आणला. आणि एक चांगलं त्यांच्यामध्ये ज्या विधवा घटस्फोटित परित्यक्ता महिलांना त्यांचं जीवन अगदी नरकासारखं झालेलं असतं, या सातत्यानं अपमान त्यांना होत असतो, त्या अपमान तो त्यांना समाजामध्ये चांगलं मानाचं स्थान मिळावं आणि या सामाजिक या या ज्या पुनर्विवाहाला आहे याला सामाजिक प्रतिष्ठा मिळावी हा उद्देश ठेवून निश्चितपणे आम्ही हे हा विवाह या ठिकाणी घडवून आणला. आणि सांगायला आनंद होतो की सत्यशोधक पद्धतीनं हा विवाह केला गेला, अनेक लोकांनी यासाठी मदतसुद्धा केली आणि चांगल्या पद्धतीनं हा विवाह संपन्न.
माझं नाव उषा विलास नंदाने. माझे मिस्टर कलेक्टर ऑफिसला शिपाई होते या पदावर आणि त्यांचा ॲक्सिडेंट झाला, त्यामुळे मला एक मुलगा माझा मतिमंद आहे, दोन मुली आहे. माझ्यावर आर्थिक संकट एवढं कोसळलं होतं, मला काहीच समजत नव्हतं काय करायचं. घाय घराच्या बाहेर मिस्टरांनी पडू दिलेलं नव्हतं, तर मला ह्या मुलांचा उदरनिर्वाह कसं करायचं मला काहीच समजत नव्हतं. आणि माझ्या मिस्टरांच्या इकडचे पण सगळे वारलेले आहेत आणि आई वडिलांना मी एकटी मुलगी आहे, मला भाऊ बहीण कोणीच नाही आहे. तर त्याच्यामुळे मला आई वडिलांची जबाबदारी आणि तीन मुलांची जबाबदारी कसं करायचं, आणि त्याच्यात माझा मोठा मुलगा मतिमंद आहे, तर त्याची जबाबदारी मी कशी पार पाडू, आणि मिस्टर न गेल्यानंतर मला कसं करायचं, मला बाहेर निघायची पण भीती वाटायची, म्हणजे कसं करू मी. म्हणजे जेव्हा मी पहिली विधवा महिला परिषद झाली त्या कार्यक्रमाला माझ्यासोबतच्या महिलांनी मला नेलं की तू घाबरू नको, सर तुम्हाला काही ना काही तुझ्या हाताला रोजगार उत्पन्न करून देतील असं म्हणून मी त्या म्हणजे गेलेली होती त्या कार्यक्रमाला. तिथं सरांची भेट झाली, सरांनी माझ्या समस्या सगळ्या ऐकून घेतल्या आणि माझ्या हाताला काम देतो असं मला आश्वासन दिलं. आणि मोठ्या भावाच्यासारखं, बाई तुला कधी पण काही गरज पडली तर बेरात्री असो का काही असो, मुलाच्या असो संकट किंवा तुझं असो, तू मला फोन करून सांगू शकते असं म्हटलं. आणि त्याच्या माध्यमातून रवी रहाणे लहाने सर, कलेक्टर साहेबांचे पी ए, त्यांच्या माध्यमातून मला कलेक्टर साहेबांच्या इथं काम मिळवून दिलं. आणि कलेक्टर साहेब किरण पाटील सर आणि मॅडम शीला पाटील मॅडम, त्यांना मला त्यांच्या घरी व्यवस्थित काम दिलेलं आहे. समजा खूप सांभाळून घेतात, घरच्यासारखी वागणूक देतात जसं.
मी त्यामुळे लहाने सर सरांचे आणि मानस फाउंडेशनचे खूप मनापासून आभार मानते.
अ, माझं नाव रोहित मोहिते, मी पाचोऱ्याचा आहे. माझं हेच दुसरं लग्न आहे. मी घटस्फोटित आहे आणि अ, ही पण घटस्फोटित आहे, ही पण पाचोऱ्याचीच आहे. तर आम्हाला मानस फाउंडेशनचे यांचे जे कार्यकर्ते आहेत ते पाचोऱ्यात आहेत, ते आमचे चांगले कलिग आहेत, म्हणजे मित्र परिवारसारखं आहे. त्यांनी आम्हाला मानस फाउंडेशनविषयी सांगितलं आणि मानस फाउंडेशनने त्यांना अ, आम्हाला इथपर्यंत बोलवण्याचं सहकार्य केलं आणि त्यामुळे आम्ही आज इथे एकत्र आलेलो आहोत. मानस फाउंडेशनने आम्हाला भरपूर सहकार्य केलं, त्यामुळे मानस फाउंडेशन आणि लहाने सरांचा आम्ही खूप खूप आभारी आहोत.
माझं नाव रोशन रवींद्र गवई आहे. मी शलापूर या गावचा आहे. अं, मी मानस फाउंडेशनला भेट दिली आणि त्यांचा खूप कमी झाला. हे सेकंड मॅरेज आहे. अं, त्यांचं सेकंड लग्न असून सुद्धा मी त्यांना भेटायला मोबाईल सहकार्य करतो आहे. त्यांना एक मुलगी पण आहे, त्यांना पण एक करतो.